सेंट्रल बँकेच्या कुडचडे शाखेतील वृद्ध खातेधारकांना कोट्यवधींचा गंडा घातल्याप्रकरणी आरोपीच्या पिंजऱ्यात पोहोचलेल्या सौंदर्यवती सॅमी कुलासो उर्फ तन्वी वस्त हिनं भर न्यायालयामध्ये चक्क पोलिसांवर गंभीर आरोप केले. कोठडीमध्ये मला police मारहाण करतात असा आरोप तन्वीनं न्यायाधीशांसमोर केला, पण तिची डाळ शिजली नाही. न्यायाधीशांनी परत तिला पोलिसांच्या रिमांडवर पाठवलं, तर तिचा साथीदार बँक मॅनेजर आनंद जाधव याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पाच डिसेंबर रोजी केपेच्या वरिष्ठ प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सुमन गाड यांनी हा आदेश दिलाय. सेंट्रल बँकेच्या कुडचडे शाखेतील वृद्ध खातेधारकांना तन्वीनं कोट्यवधींचा गंडा घातल्याचं प्रकरण एकोणीस नोव्हेंबर रोजी उघडकीस आल्यानंतर चांगलीच खळबळ माजली होती. हृदयरोगी, कॅन्सर पीडित, अर्धांगवायूने पीडित खातेधारकांना अतिशय शिताफीनं तन्वीनं गंडा घातल्याच्या तब्बल चोवीस तक्रारी कुडचडे police स्थानकात नोंद झाल्यानंतर त्यातील साधारण सहा प्रकरणात एफ आय आर नोंदवण्यात आला आहे. यातील एका महिलेचे बँक लॉकरमधील गायब केलेले सोने परत मिळवण्यात पोलिसांना यश आलंय, पण इतर प्रकरणातील पैसे नेमके कुठे गायब झालेत याचा शोध police घेत आहेत. कारण तन्वीच्या बँक खात्यात फक्त साडेआठ हजार रुपये असल्याचं पोलिसांच्या तपासात दिसून आले. या सर्व प्रकरणांमध्ये तन्वीला आणि तिचा साथीदार बँक मॅनेजर आनंद जाधव याला दोन डिसेंबर रोजी तीन दिवसांचा रिमांड देण्यात आला होता. हा रिमांड पाच डिसेंबर रोजी संपल्यानंतर पोलिसांनी दोन्ही संशयितांना केपे प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर केलं. यावेळी तन्वीनं पोलिसांवर गंभीर आरोप केले. रिमांडमध्ये मला police मारहाण करतात असा बनाव तिनं भर न्यायालयात केला, त्यामुळे न्यायालयातील उपस्थित अचंबित झाले. शेवटी वरिष्ठ न्यायदंडाधिकारी सुमन गाड यांनी तिला आपल्या कक्षात नेऊन तपासणी केली. त्यानंतर तिला पुन्हा दोन दिवस पोलिसांच्या रिमांडमध्येच ठेवण्याचा आदेश जारी केला. दरम्यान आनंद जाधव याला चौदा दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.